नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की दुसऱ्याच्या मनातील विचार कसे ओळखायचे, समोरची व्यक्ती सध्या काय विचार करत आहे याचा अंदाज कसा घ्यायचा, याबद्दलचाच व्हिडिओ आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, तुम्ही म्हणाल दुसऱ्याच्या मनातलं खरंच ओळखता येतं का? तर मंडळी, याचं उत्तर हो आहे. या क्षेत्रात अनेक दिग्गज होऊन गेलेले आहेत. अनेक जण फेस रीडिंगवरून सुद्धा दुसऱ्याच्या मनातील विचार सांगू शकतात. हे तसं पाहिलं तर खूप सोपं आहे असं म्हणता येईल. त्यासाठी तुमची निरीक्षण शक्ती दांडगी असायला हवी आणि तुम्हाला शिकण्याची इच्छा पाहिजे. ग्रामीण भागात एखाद्याने जरी दुसऱ्याच्या मनात काय चाललं आहे हे सांगितलं तर त्याला मनकावडा किंवा मनकवडी म्हणतात. दुसऱ्याच्या मनात काय चालू आहे हे ओळखण्याच्या फार साध्या आणि सोप्या अशा गोष्टी आहेत, त्या तुम्हाला मी सांगतो, त्या तुम्ही पडताळून पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर मंडळी, माणूस डोक्याला हात कधी लावतो असा प्रश्न विचारला तर तुम्ही लगेच सांगाल की तो निराश असेल किंवा तो टेन्शनमध्ये असेल किंवा त्याला काही सुचत नसेल. अशाच प्रकारे आपल्याला समोरच्याच्या मनात नेमकी काय चाललेलं आहे ते कळतं आणि ओळखता येतं. जर एखादी व्यक्ती तोंडात बोट घालत असेल तर याचा अर्थ तिला आश्चर्यचकित करणारी किंवा आश्चर्यकारक एखादी अशी गोष्ट घडलेली आहे किंवा मनात तसा विचार चालू आहे. जादूगार जेव्हा जादूचे प्रयोग करत असतो तेव्हा नकळत आपले बोट तोंडात जाते किंवा अचंबित करणारी अशी घटना जर आपण बघत असेल तर तोंडामध्ये बोट जाते हे लक्षात घ्या. एखादी व्यक्ती बोलताना मध्येच थोडं थांबून कानाला हात लावत असेल किंवा डोकं खाजवत असेल तर ती व्यक्ती काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करते, आता नेमकी काय बोलावं याचा विचार करत असते. किंवा लोकांना नखे कुरतडण्याची सवय असते, विशेषतः महिला वर्गात या गोष्टी मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. एखाद्या गोष्टीचे मनात शल शल्य बोचत असेल किंवा एखाद्याबद्दल मनात राग असेल आणि त्याबद्दल तुम्ही विचार करत असाल त्यावेळेला दाताने नखं कुरतडण्याची क्रिया आपोआप घडते. एवढेच काय तर एखादी व्यक्ती भाषण करताना किंवा बोलताना वारंवार आपल्या नाकाला हात लावत असेल तर त्याचा सरळ अर्थ असा होतो की ती व्यक्ती खोटं बोलत असते. खोटं बोलण्यासाठी ती जेव्हा विचार करते तेव्हा तो हात नकळत नाकाला त्याचा हात लागत असतो. अनेक पुढारी जेव्हा भाषण करतात तेव्हा ते नाकाला हात लावताना दिसून येतील. तुम्हाला जर अशी कोणी व्यक्ती बोलताना सतत नाकाला हात लावताना दिसली तर याचा अनुभव घ्या, फारच मनोरंजक अनुभव आहे. जनरली माणूस बोलताना किंवा विचार करताना त्याला हव्या त्या गोष्टी जेव्हा आठवत नाही तेव्हा तो मिशीवरून हात फिरवणे किंवा एकटक बघणे किंवा पाय हलवणे अशा गोष्टी करत असतो. माणसाचा चेहरा कधी खोटं बोलत नाही असं म्हणतात. चेहऱ्यावरून खूप गोष्टी माणसाला समजतात. ज्यांचा चांगला अभ्यास आहे किंवा निरीक्षण शक्ती किंवा निरीक्षण दा दांडगा आहे, चांगला आहे, त्यांना पटकन कळतं की समोरच्याच्या मनात काय चाललं आहे.
तुम्ही जुने किंवा काही बुजुर्ग मंडळी बघा, एवढंच काय तर आपल्या आजूबाजूला अशी अनेक माणसं आहेत की त्यांना बरोबर समजतं की समोरची व्यक्ती आपल्याकडं कशासाठी आलेली आहे. महिला वर्गाला तर याचा फारच अनुभव असतो. शेजारची महिला आपल्याकडे कशासाठी आली आहे आणि आज ती काय मागणार आहे हे ती त्या आधीच आपल्याला सांगते. तर मंडळी, फेस रीडिंग, Mind reading हे एक शास्त्र आहे आणि ते शिकता येते. त्यामुळे आपल्या इतरही अनेक गोष्टींचा जो अंदाज असतो आपल्याला तो मिळतो आणि त्याचा आपल्या जीवनात उपयोगही सुद्धा करून घेता येतो. तुम्हाला अशा प्रकारचे काही अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.